दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयात स्त्रीरोग तज्ज्ञ व वैद्यकीय अधीक्षक यांची कायमस्वरूपी व पूर्णवेळ नेमणूक करण्यात यावी. तसेच शासकीय कार्यालयातील सर्व अधिकाऱ्यांची व कर्मचाऱ्यांची रिक्त पदे तात्काळ भरावी. जात प्रमाणपत्रासाठी लावण्यात आलेली जाचक अट शिथिल करण्यात यावी. तसेच अन्य मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी दोडामार्ग तहसील कार्यालयासमोर republican party of India Athawale गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आज लाक्षणिक उपोषण छेडले. दोडामार्ग तालुक्यात आरोग्याच्या इतर कोणत्याही सुविधा मिळत नाही, रुग्णालयात औषधे मिळत नाही, अशा अनेक गैरसोयींचा सामना दोडामार्ग वासियांना करावा लागत आहे. येथील जनतेवर हा अन्याय आहे. अनेक शासकीय कार्यालयात अधिकारी व कर्मचारी यांची पदे रिक्त असल्याने सर्वसामान्य जनतेची विकास कामे वेळेत होत नाहीत. याचा जनतेला नाहक त्रास व आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. विकासाच्या अनेक शासकीय योजना असल्या तरीही सर्वसामान्यांना त्याचा लाभ घेण्यात अडचणी येत आहे. शासकीय व निमशासकीय कार्यालयातील नोकर भरती करीत असताना मागासवर्गीयांच्या प्रवर्गातील नोकर भरतीतील अनुशेष भरण्यात यावा. सर्व खात्यातील मागासवर्गीयांचा नोकर भरतीतील अनुशेष जाहीर करण्यात येऊन तो तातडीने भरण्यात यावा, अशी मागणी यावेळी करण्यात आली. विविध प्रवर्गातील मागासवर्गीय जातींच्या प्रमाणपत्रांची आवश्यकता असते. शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी तसेच शालेय व महाविद्यालय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचा लाभ देखील जातीच्या प्रमाणपत्राच्या आधारे मिळत असतो. परंतु शासनाच्या काही जाचक अटीमुळे प्रमाणपत्र वेळेत तसेच सहजासहजी मिळत नाही. परिणामी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती लाभापासून वंचित राहावे लागत आहे. ही खूप गंभीर बाब आहे. राज्य शासनाच्या परिपत्रकानुसार गावाची, रस्त्यांची, वस्त्यांची जातीवाचक असलेली नावे बदलण्यासंबंधित ग्रामीण भागात ग्रामपंचायत व शहरी भागात नगरपंचायत क्षेत्रात ठराव झाले, परंतु प्रत्यक्ष कार्यवाहीमध्ये मात्र विलंब लावण्यात येत आहे. बदललेल्या नवीन नावांची नोंद शासनाच्या विविध कागदोपत्री होण्यासाठी वरिष्ठ पातळीवरून योग्य ती तातडीने कार्यवाही करण्यात यावी आदी मागणीसाठी आज republican party of India गटाच्या पदाधिकाऱ्यांनी लाक्षणिक उपोषण छेडले होते. यावेळी महाराष्ट्र राज्य सहसचिव रमाकांत जाधव, जिल्हाध्यक्ष अजित कदम, कसई दोडामार्ग नगरपंचायतीच्या महिला बालकल्याण सभापती ज्योती जाधव, तालुका अध्यक्ष रामदास कांबळे, तालुका सरचिटणीस नवसो पावसकर, जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत जाधव, जिल्हा सरचिटणीस प्रकाश कांबळे, तालुका उपाध्यक्ष मनोहर जाधव, प्रदीप कदम, एकनाथ कदम, राजन कदम, जागृती कदम, शशिकला कदम, चैतली कदम, मनीषा कदम, सुमेधा कदम, नेहा पावसकर, तृप्ती जाधव, मनीषा जाधव, प्रगती कांबळे, विनोद कदम, उत्तम जाधव, सुशील जाधव, कृष्णा महादेव कांबळे, महादेव जाधव, गंगा जाधव यांच्यासह कार्यकर्ते व पदाधिकारी सहभागी झाले होते.
मागणी आहे, यामध्ये आमचं कोणताही राजकीय हेतू नाही. जे काय जीवनावश्यक ज्या बाबी आहेत, म्हणजे आरोग्याच्या सुविधा ज्या आहेत, त्या सर्वसामान्य जनतेला मिळायला पाहिजे. जे इथे ग्रामीण रुग्णालय आहे, रुग्णालयामध्ये काय जे डॉक्टरांची गैरसोय होती, डॉक्टर नाहीत आणि त्या संदर्भात पूर्णवेळ डॉक्टर असावेत अशा पद्धतीच्या आपल्या तालुक्याच्या कार्यकर्त्यांची मागणी होती, जनतेची मागणी आहे. तर त्या संदर्भात एक दोन दिवसामध्ये जिल्हा प्रशासनाकडून, जिल्हा शल्य चिकित्सक सिंधुदुर्ग यांच्याकडून जे 4 डॉक्टर आपण नेमतो अशा पद्धतीची एक लेखित त्यांनी पत्र दिलेलं आहे. त्यामुळे एकूण या प्रश्नाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो आमचा आता सकारात्मक होत चाललेला आहे. आणि दुसरे जे काही प्रश्न आहेत आपले वेगवेगळ्या प्रश्नांसाठी मध्ये शासकीय कार्यालयामध्ये जे काही रिक्त पदं आहेत ती भरली जावीत. जो अनुसूचित मागासवर्गीयांच्या नोकर भरतीचा जो प्रश्न आहे तो बॅकलॉग भरला गेला पाहिजे अशा पद्धतीची मागणी आहे. जातीच्या दाखल्याच्या प्रमाणपत्रामध्ये जो काही जाचक अट आहे ती शिथिल करण्यात यावी. त्याचबरोबर जे काही प्रश्न म्हणजे अलीकडे शासन परिपत्रक एक आलेलं आहे की जे काही जातीवाचक गावांची, रस्त्यांची, वस्त्यांची जी नावं आहेत ती बदलली गेली पाहिजे. अशा प्रकारच्या ज्या मागण्या आहेत आपल्या लोकांचं शासनाच्या परिपत्रकामध्ये किंवा शासनाच्या रेकॉर्डमध्ये त्या बदललेल्या जातींची नोंद व्हावी अशा पद्धतीची आपली मागणी आहे. आणि जनतेच्या विकासाच्या प्रश्नासाठी नेहमी आम्ही सातत्याने प्रयत्न करतो. शासनाला देखील सहकार्य करायच्या भूमिकेतून आम्ही काम करत असतो. आता हा इथे लोकल प्रश्न उद्भवलेला आहे जो ग्रामीण रुग्णालयाचा, आणि त्यामुळे इथल्या जनतेच्या वतीने जनतेच्या भावना लक्षात घेऊन हे आंदोलन आम्ही लाक्षणिक उपोषण या ठिकाणी करीत आहोत.